जावयाने केला सासऱ्याचा निर्घृण खून. इचलकरंजी शहरातल्या आझाद गल्ली, तीनबत्ती चौक, IGM रोडजवळ राहणाऱ्या जावयाने सासऱ्याच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केला. जावेद बाबू लाटकर असं मृत व्यक्तीचं नाव असून आरोपी सिकंदर शेख हा फरार झालाय. ही घटना बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. आझाद गल्लीमध्ये सिकंदरच्या गाडीची दगड घालून मोठी तोडफोड करण्यात आली. इंदिरा गांधी रुग्णालयाबाहेर नातेवाईकांनी आणि मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली होती. याबाबत घटनास्थळ आणि पोलिसातून मिळालेली माहिती अशी की, इचलकरंजी शहरातील आझाद गल्लीत जावेद लाटकर हा आपल्या परिवारासह राहत होता. त्याच्या मुलीचा सिकंदर शेख याच्याशी काही वर्षापूर्वी विवाह झाला होता. जावेद लाटकर आणि सिकंदर शेख यांच्यात काही वर्षापासून वाद होते. या वादाचे रूपांतर हाणामारीत झालं. गेल्या काही दिवसापासून सासरा आणि जावयामध्ये जोरदार वादावादी सुरू होती. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास जावेद लाटकर आपल्या परिवारासह घरामध्ये जेवत असताना सिकंदर शेख घराबाहेर येऊन परिवाराला शिवीगाळ करत तुला सोडणार नाही अशी धमकी देत परिसरामध्ये कोयता घेऊन सिकंदर शेखने दहशत माजवली होती. यावेळी जावेद लाटकर घरातून बाहेर आला असता सिकंदर शेखने सासरा जावेद लाटकर यांच्या डोक्यात दगड घातला. यामध्ये जावेद गंभीर जखमी झाला. तिथून जात असताना पाठीमागून पुन्हा सिकंदरने डोक्यात दगड घातल्यामुळे जावेद हा रक्ताच्या थारोळ्यात पडला असता त्याला नातेवाईकांनी इंदिरा गांधी रुग्णालयात आणला असता उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान हल्ल्यानंतर लाटकर याच्या काही नातेवाईकांनी सिकंदरला पकडून मारहाण केली. त्याच्या बुलेट गाडीवर दगड टाकून गाडीची तोडफोड केली. त्यामुळे सिकंदर शेख हा फरार झाला. रात्रीच्या सुमाराला सासरेची जावयाने निर्घृण हत्या केल्यामुळे शहरात खळबळ उडाली होती. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी समीरसिंह साळवे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी पाहणी करून आरोपीला पकडण्यासाठी 3 पथक रवाना केली आहेत. सिकंदर शेख याच्यावर यापूर्वी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बंडगर माळ चौकामध्ये एका टेम्पो चालकाला तलवार घेऊन दहशत माजवत त्याला धमकी दिल्याचा गुन्हा दाखल आहे. रात्री उशिरा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. Hirkani News करिता नितीन बागे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.